नमस्कार मंडळी, मी पूजा, पूजा Cook with poojaमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळा लागला की भाजी-पोळी खायची इच्छा खूपच कमी होऊन जाते, काहीतरी चटपटीत असं खावंसं वाटतं. तर आज इथे आपण रात्रीच्या जेवणासाठी मस्त असे ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवतोय. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे थोड्याशा भाज्या कट करून घेतलेल्या आहे, मी तुम्हाला मिक्स करताना दाखवेल. पण अगोदर यामध्ये आपण ज्वारीचं पीठ घेतोय. तर मी इथे चार माणसांसाठी बनवते, तर दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय आणि त्यासाठी आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतोय. म्हणजे जर एक वाटी ज्वारीचं पीठ असेल तर अर्धीच वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे अर्ध घ्यायचं आहे आपल्याला तांदळाचं पीठ. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पाणी टाकायचं त्यामध्ये आणि छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पातळ पेस्ट आपण जसं धिरड्याला किंवा डोशाचं पीठ जसं वापरतो त्या पद्धतीने इथे आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यासोबत तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा एखादी भाजी पण करू शकता, काहीच हरकत नाही. पण फक्त तसेही खाल्ले तरी अप्रतिम लागतात हे धिरडे. आणि जर तुम्हाला रसासोबत बनवायचे असतील तर तुम्ही फक्त असे नॉर्मल डोसे नॉर्मल धिरडे बनवू शकता. आता त्यामध्ये आपण इथे दोन बारीक चिरलेले कांदे घातले, एक बारीक चिरलेला टोमॅटो, किसलेला गाजर घालायचा यामध्ये. तुकडे जर करून घातले तर शिजायला ते शिजत नाही लवकर, म्हणून किसून घातलाय. एक शिमला मिरची अगदी बारीक चिरून घेतली आणि खूप सारी कोथिंबीर घेतली आहे. ही छान असं आता ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत ते मिक्स करून घ्यायच्या. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चिमूटभर सोडा घालायचा आहे आणि इथे चवीनुसार लाल तिखट पण घालायचं आहे. तुम्ही हिरव्या मिरच्या पण घालू शकता. आणि अगदी थोडंसं ओवा घालायचा आहे. ओवा थोडासा हातावरती क्रश करून घाला. चिमूटभर हळद घालायची आहे आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हे हे जे धिरडे आहे अगदी पंधरा मिनिटात याची सगळी तयार तयारी करून हे पंधरा मिनिटात धिरडे तयार होऊ शकतात. तर सकाळच्या सकाळच्या डब्याच्या घाईत वगैरे तुम्ही डब्याच्या घाईत पण तुम्ही हे टिफिनला देऊ शकता. थंड झाले तरी खूप छान लागतात. आता हे आपलं पीठ जे आहे तयार झालेलं आहे. आपण चिमूटभर सोडा इथे घालून घेतला आहे आणि लगेच आपण इथे डोसे तयार करून घेणार आहोत. पॅन तापत ठेवला, इथे नॉनस्टिक पॅनच घ्यायचा. जर नसेल तर आपल्या आता सध्या नॉनस्टिक पॅन तर सगळ्यांकडेच असतात, पण जर नसेल तर आपल्या याचा तवा थोडासा तेल लावून थोडंसं छान तापवून घ्यायचा आणि मग कमी फ्लेम करायची आहे. आणि आता इथे आपण डोसा जो आहे तो अशा पद्धतीने टाकून घेऊयात. याला जास्त फिरवायला जायचं नाही, नाही तर असं होऊन जातं. टाकतानाच थोडंसं पसरवून टाकायचं आणि वरून एक चमचा तेल सोडायचं. आता थोडंसं आपण इथे झाकण ठेवून याला छान असं पचून देऊयात आणि झाकण ठेवूयात दोन मिनिटभर. आता हे दोन मिनिटभर झाकण ठेवलं की झाकण काढून घेऊयात आणि पलटून घेऊयात. दोन मिनिटात छान असं खालून भाजलं जातं ते आणि झाकण ठेवल्यामुळे पटकन पटकन पचतं किंवा पटकन भाजलं जातं. साईड मोकळ्या करून घेऊन याला पलटून घेऊयात. पाहू शकता तुम्ही किती क्रिस्पी असा डोसा आपला तयार झालेला आहे. डोसा म्हणा किंवा धिरडे म्हणा, मस्त असे धिरडे आपले इथे तयार झालेले आहेत. आता पुन्हा एकदा झाकण ठेवलं आहे खालची साईड भाजण्यासाठी. याला पण दोन मिनिटभर अशाच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. आणि आता इथे आपले दुसरे धिरडे जे आहे ते तया-, पहिलं धिरडे जे आहे ते तयार झालेलं आहे. अजून जर तुम्हाला वाटत असेल तर थोडंसं तेल लावून अजून भाजून घ्या. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे धिरडे पण इथे तयार करून घेऊयात. अगदी तुम्ही नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी कधीही हा मेनू बनवू शकता. अप्रतिम लागतो चवीला आणि लहान मुलांना पण खूप आवडेल हा. जास्त तिखट नसल्यामुळे किंवा काहीतरी वेगळं आहे, रोजची भाजी पोळी नको, तर हा छान असा ऑप्शन आहे. तर अशाच पद्धतीने आम्ही सगळे डोसे जे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. साईडने आता दुसऱ्या डोशाला पण मी तेल सोडलं आहे आणि दुसरा डोसा पण इथे तयार करून घेतला. चला तर आता तो काढून घेऊयात आणि मस्त असे आपले क्रिस्पी डो क्रिस्पी धिरडे जे आहेत ते तयार झालेले आहे. आपण इथे प्लेटमध्ये सर्व करूया. याला तुम्ही कशासोबतही खा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.